महाराष्ट्रातील नारी शक्तीच्या पंखाला बळ देण्यासाठी राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. येत्या रक्षाबंधनाला या लाभाचा पहिला टप्पा बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. त्याचसोबत राज्य सरकारनं आता लाडक्या भावांसाठीही मोठी घोषणा केली आहे. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेऊन मतांच्या पिकासाठी सरकारकडनं योजनांची पेरणी सुरू झाली आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करताय, पण त्यासाठी तुम्हाला काही अटी पूर्ण कराव्या लागतील. त्या अटी कोणत्या ते आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रियंका, आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर लाडक्या भावांसाठी काय असा सवाल विरोधकांनी विचारला होता. त्यालाच उत्तर म्हणून आता सरकारनं लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. लाडक्या भावाकडेही आमचं लक्ष आहे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरातून या योजनेचा फराळ महाराष्ट्राला दिला. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी वयाची अट काय ते बघूयात आपण. उमेदवारांचं वय 18 ते 35 वर्ष असणं आवश्यक आहे. कोणाला किती रुपये मिळणार? तर 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये स्टायपेंड, डिप्लोमा झालेल्या तरुणाला दरमहा 8,000 रुपये स्टायपेंड, तर पदवीधर तरुणाला दरमहा 10,000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे. यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार ती बघूयात. जर तुम्हाला माझा लाडका भाऊ योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे खालील आवश्यक कागदपत्र असणं अनिवार्य आहे. आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, वयाचं प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, ड्रायव्हिंग लायसन्स, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo, bank खात्याचे पासबुक इत्यादी कागदपत्र असणं आवश्यक आहे. योजनेसाठी अर्ज करताना तुमच्याकडे वर नमूद केलेली कागदपत्र हवीच. लाडका भाऊ योजनेसाठी पात्रता काय ते बघूयात. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र 2024 चा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेल्या पात्रता पूर्ण करणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळचा महाराष्ट्र राज्यातील असणं आवश्यक आहे. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. पात्रधारकांनी नक्की अर्ज करा व या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.